अध्यक्ष एस एन जगराव जगताचे माजी नगराध्यक्ष सदाशिवराव सातव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश कुमार खोंगे

अनेक लोक सांगायचे यावेळी वेगळा इतिहास घे आणि ती बातमी टेलिव्हिजन किंवा व्यक्त स्वतःच आली की माझ्याकडे लोकांच्या चौकशा सुरू व्हायच्या माझ्या स्वतःला खात्री होती वारावशी मतदारसंघातली जनता तोच्यासाठी हे योग्य निर्णय घ्यायला कधी फार या निवडणुकीचं वैशिष्ट्य की काही लोकांनी दमदाती केली नवीन खेळीचे लोक होते त्यांना आवड घालायचं काम काही लोकांनी निवर गांवारी हुता लॻल हुते गाॾी सॼी नवी फील ती तव्हां जे बसि सेच फतर लॻंदा मागाव कारखाना असेल संवेश कारखान्याचे संचालक असतील जिजा बँक असो पंचायत समिती असो या बाजामतीच्या दूध संघ असो या संस्थेमध्ये जे जे काम करतात त्याचे बहुसंख्य लोक या नियोजकीत दिसत असतात काय म्हणजे जो मला वाटते

私たちはそれを見つけた。私たちはそれを見つけた。私たちはそれを見つけた。私たちはそれを見つけた。私たちはそれを見つけた。私たちはそれを見つした。私たちはそれを見つけた。 मला आश्चर्य वाटत की वरगाव अष्टविनायकापैकी महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक अष्टविनायकाला दर्शन घेण्याच्या घेण्याच्यासाठी येतात त्याची सुरुवात वरगावपासून होती ते काही लोकांच्या शेवट वरगावपासून होते आणि अशा फळीच्या ठिकाणी या ठिकाणी लॉज मध्ये दुसरा धंदा चालतो अशी चर्चा बाहेर होणं हे या पवित्र ठिकाणाच्या दृष्टीनं किस्मत योग्य आहे याची चर्चावणी कुणीच टाकत नाही मला माहिती आहे काय खरंय घ्यायचं सगळं दफक्यावरच सांगतात

याविषयी निवडणूक ही सामान्य लोकांनी चळून केली कष्टकऱ्यांनी हाताळली मी स्वतः शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते आम्ही एकत्र माझ्या घरी बस आणि आम्ही ठरवलं की आपण तिघांनी मिळून निवडणूक लढवायची दुसऱ्या बाजूला देशाचे प्रधानमंत्री हो मोदी साव। साहेब आणि मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये अठरा दौले केले अठरा ठिकाणी सभा केल्या मी सर्वांना माहीत नव्हतं की त्या अठरा ठिकाणी जे गेले त्याचे दहा ठिकाणी त्यांचा उमिवाद पडला દિવીરાેટ સારી કે મોદી સાહેબ તમે જી તથે ગેલા તથ પન્નાસ ટકે સાત ટક્ક ફરભૂત હોત ઉત્તા મહારાષ્ટ્ર વિધાનસભે નિવડૂક હોનાર તમે જાત ત્યાં કાય હશે તેગા दहशत दहशतगदी असता का काम नाही कारण ही लोकशाहीची लढाई आहे लोकशाहीमध्ये शेवटच्या माणसाचा माणसाचा अधिकार हा निर्णय घेतो म्हणजे प्रधानमंत्री असो आणखी तुम्ही असो प्रधानमंत्री मोदी साहेब ते महाराष्ट्रात आले ठिकठिकाणी थीक सांगितलं सा। मेरी गॅरंटी तुम्ही ऐकलं होतं कानं काही चाललं नाही की गॅरंटी काही कामाला आली नाही आणि त्याचा परिणाम कुणी किती दमदाती दिली कुणी किती गॅरंटी दिली मोठ्या मोठ्या सत्तेच्या ठिकाणी बसणारे लोक पुन्हा पुन्हा महाराष्ट्रात आले तर अठ्ठेचाळीस खासदारकीच्या जागा महाराष्ट्रामध्ये होत त्याच्या तीस जागा आम्ही लोकांनी घेतल्या राष्ट्रवादीच्या वतीनं मी तर दहा जागा उरल्या केल्या किती आणि आले किती बघा तर तुमचं फास आहे आणि माणसं कशी साधी माणसं नगरला जाऊन चौकशी करा कोण आले काही कारखानदार होते साखर कारखान्याचे डायरेक्टर होते जनवण होते फाटका माणूस तर लोकांच्यासाठी काम करणार कोरोनाचं संकट आलं करोनाचं संकट आलं त्यांचा तालुका पाहणे સોળા હજાર લોકસ્થા હા વ્યવસ્થા એક વર્ષ ઘણી ગયેલા સોળ હજાર પેશન્ટ હોગર થી જનતેન વિજય નાશિક મિત એક શિક્ષક आणि उभा केला आणि तो शिक्षक त्या ठिकाणी उभे केले आदिवासी समाजाचा त्याच्या विरुद्ध केंद्राचे मंत्री होईल निवडणूक झाली माझ्या मुली केंद्राचे मंत्र मंत्री त्यांचा पराभव झाला आणि भगले नावाचा आमचा शिक्षक त्या ठिकाणी मोठ्या मासाने विजय झाला रेवनजी म्हणून गावाची माहिती असते की त्याने वालू वावा नावाचा कार्यकर्ता उभा केला त्याच्या विरुद्ध केंद्र सरकारच्या उदय असलेले सगळे म्हणजे कुत्र वालू वावा मनसेच्या विरुद्ध निवडणूक निवडणूक झाली मी सगळे दोन तीनदा गेलो होतो मसमुजी झाली मासिक बाजूला आमचा बाजूला हा निवडला हे सगळं चित्र सांगतोय की दहा लोक उभे केलेले हात आले हे तुम्ही सत्ता सांगितलं हे चित्र बदललं आणि त्याचं महत्वाचं कारण या राज्याच्या जनतेनं हा निकाल घेतला होता की सत्तेचा गैरवापर जे लोक करतात त्या सत्ताधाऱ्यांच्या पाठीमागून उभं राहायचं नाही माणसं आम्ही लोकांनी दिली ती जनतेने निवडून दिली बारावंशी चौथी निवडून याच्या आधी निवडून दिले पण देशाच्या फादर्समध्ये लोकसभेमध्ये हजेरी लागते आणि नव्वद टक्के ते अठ्ठ्याण्णव टक्के हाजर राहणारे

मजगावशी सुद्धा मसाची आपली अत्या करुसर ठिकाण सोडलं तो मजगाव सुद्धा महाग राहिले नाही मजगावने मसाचा विचार याचा अर्थ आहे की लोकशाहीमध्ये किती मोठा नेता असला पण त्यापेक्षा मोठा या देशाचा सामान्य मतदार असतो या देशात लोकशाही टिकली ती आम्हा लोकांच्या मुळे नाही की तुमच्यासारखे कोच्यावधी लोक कशाची अपेक्षा न करतात समाजकारणामध्ये सहभागी होतात त्यामुळे ही लोकशाही टिकली आणि तीच लोकशाही असा म्हणून तुम्ही शिकवली आणि पुन्हा एकदा असा वेळ आली की ही शिकवायची का नाही तुम्ही या ठिकाणी प्रश्न मांडले माझ्याकडे सत्ता होती त्याला मी काही निकाल घेतो त्या निकालामध्ये तिकडच्या भागाच्यासाठी शिरसोफल आणि त्या भागाच्यासाठी जनाई शिरसाची योजना काढली आणि इकडच्या भागाच्यासाठी पुनंद योजना काढली वैसे खूप झालेलं त्या योजनेला दुरुस्ती करायची गरज आहे काही करून पाणी इथे येईल याची काळजी घ्यायची गरज आहे साखर कारखान्यांनी पुढाकार घेतला असता कर ते करणं शक्य होत राज्य सरकारने याच्यात पुढाकार घ्यायची गरज होती योजना मी मंजूर केली पण मी महाराष्ट्राच्या सत्य हालिक नाही तेव्हा माहिती आणि ज्यांच्या आत्मसत्ताय त्यांनी ही योजना नीट झाले झिझाईन भागामध्ये तुमच्या मजगाव करेल किंवा खाली अन्य गावाचे जुने वापरता येईल तिचं पाणी कसं जाईल याची काळजी घ्यायला आल्याची ती घेतली गेली नाही आणि त्यामुळे आज अडचणी आहे इथं सांगण्यात आलं की आणखीन कुठं गुंतवणीचं पाणी आणावं लागेल त्याच्या खोलत जावं लागेल उद्याच तुम्हाला उद्या देतो असं थांबणार नाही मार्ग कायदाचं असेल तुम्हाला मला त्या गावच्या लोकांना घेऊन बसावं लागेल सरकारचे अधिकार मला घ्यावं लागेल आणि असं काही ना काही निकाल घ्यावं लागेल पण हा निकाल घेतल्याचे असं गरजेचं नाही आणि हा निकाल घ्यायचा असेल तर राज्याची सत्ता हातात असली पाहिजे आणि मी ठरवलं मला आता सत्तेचं काय झालेलं आहे मला तुम्ही निवडून देतात मग असं सांगितलं छप्पन वर्ष नाही कितीदा निवडून दिलं विधानसभेत निवडून दिलं सात वेळेला खासदारकीला निवडून दिली राज्यसभेत निवडून दिले तुम्ही कधी सुखीच दिली नाही म्हणजे बघा सावकराला सुद्धा सुखी नाही सुट्टी तुम्ही देईल इतकी वर्ष तुम्ही काम करायला संधी दिली गोष्टी केल्या दुधाचा दंडा वाढवून आज तुमच्या मार्गामध्ये दूर आहे आता मी जुनी वापरत आलो तर रस्त्यामध्ये ठिकठिकाणी गोते होते गाई होते चौकशी केली दूध किती होतं वीस हजार आज वारामतीला त्या दुधावर कारखाने लो आम्ही लोकांनी काढण्याची व्यवस्था केली आम्ही लाईकेत एक कंपनी आली त्या दुधाची फावदर जे करतात ते कामची कंपनी करते तिचं नाव आहे मिक्स कदाचित तुम्ही नाव ऐकलं होते की डायन्या मिक्स नावाची कंपनी बारामतीमध्ये आहे दूध त्या ठिकाणी प्रक्रिया केली जाते त्याच्या काही गोष्टी बनवल्या जातात त्याची दुधाची फावदरी होती आणि त्या दुधाच्या फावडरपासून चाल मिठाईचे कारखाने चॉकलेटचे कारखाने त्या ठिकाणी काढले आणि तिथं तयार होणारा माल हा हिंदुस्थानात जातो शिंगडाखोरला जातो दुबाईला जातो आणि लोक आनंदाने स्वभाव करतात मी जेव्हा विमानात जात असतो तेव्हा लोक भेटतात तिकडचे त्यांच्या हातात त्या मागास जमले असतात मला गंमत वाटी त्यांना विचारलं कुचल्या आणली ते म्हणतात शिंडाफुलचेंडा फुल घेऊन आणले कोण म्हणतं दुबा येऊन आले मी त्यांना हवीच सांगत असतो की जे आहे ते काहीतरी खरेदी केलं त्याच्या खाली लिहिलेलं असतं कुठं तयार झालं तर त्याच्या खाली लिहिलेलं असतं इन असत इंडिया वादा तयार झाली आणि हा माल परदेशात बघायला दिसतो हे काम केलं कुणी जे लोक आमच्या गाई सांभाळतात दूध ससितीला दूध घालतात त्याच्यावर स्वतिहाच्या कारखान्यात होते त्याच्यात मान तयार होतो तो देशात जातो जगात जातो हे चित्र आपण या ठिकाणी करू शकतो आणि म्हणून दुधाचा प्रश्न सुटतात पण पाण्याचा प्रश्न अद्याप पूर्ण करणं सुचलेला नाही आणि तेवढा एकच त्यांचा घ्यायचा काही भाग दुसऱ्या गोष्टी करायच्या नाही बऱ्याच गोष्टी केली शिक्षण संस्था काढल्या बारावतीला आज विद्याप्रतिष्ठान नावाची संस्था काढली एकोणीसशे बहात्तर साली मी सुरू केली आज पस्तीस हजार शिकतात नाव ऐकलंय विद्याप्रती संच शिक्षण संस्थेचा मी अध्यक्ष इथे शाखा आज, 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 आज शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे तिथं चार लाख विद्यार्थी शिकतात समन महाराज माळेराव साखरकर वर माळेरावला इंजिनिअरिंग कॉलेज चालले आता मला जी काही फत्रे लिहिली त्याची दोन चार लोकां मुलांची फत्र आहे तिच्या कॉलेजला आवाज जायचे होते विद्यापती त्यांच्या इंजिनीअरिंग कॉलेजला जायचे होते तुम्ही सोमेश्वर कारखान्यावर जा रस्त्याला तिथं कॉलेज काढलेलं आहे तिचं नाव वाचा माझं नाव तुम्हाला त्या ठिकाणी वाढावलेलं आहे सोमेश्वर कारखान्यावर का शिक्षणाची सोय केली म्हणजे एका बाजूनं शेती असं आहे पण कमीत कमी आमची खुशी फिरी शिक्षित झाली पाहिजे जगात कुठेही गेली पाहिजे आणि यशस्वी झाली पाहिजे घर सर्वाला उफे विफली पाहिजे आणि म्हणून पाहणी शिक्षण नोकरी या सगळ्या गोष्टी लक्ष घालायचे आणि ते करायचं असेल तर राज्य सरकार आपल्या हातात असलं पाहिजे आणि मी ठरवले की तुमची मदत येणार याची मला खात्री आहे मी इथं न येता तुम्ही लोकांनी कष्ट केले आणि सुफियाला मदत दिली त्यांना निवडून दिली त्या मी काय आलं नसतं सांगायचं तुम्ही कसे केले सगळे आता मी सांगायला आलो मी सांगायला आलो त्यानंतर मला काही झालं किती दिवस लागू पण पाणी आणि तरुण तरुणांच्या हाताला काम या दोन गोष्टीच्यासाठी लक्ष केंद्रित करणं एवढा एक कमी कार्यक्रम हा माझ्यासारख्याचा होईल અને ત્યાં મરગાંસો આજુબાજુથી ગાંસ આપો ત્યાં સગ્યાસાયું તમે કદી નકાર દેલા નહીં ન્યાય લેવાના એ ખાત્રી અને તે જ કામ અક્ષર કરે છે કે તૈયારી શું થવા એવું કે ઠીક સંગતું અને તમે મોટા સંખ્યાના ઠણે તેબલ તુમારા સન્યવાદ દેવશા કમા